पुण्यातल्या बोपोडी जमीन घोटाळ्यामुळे पुन्हा एकदा प्रशासनातल्या भ्रष्टाचाराचा चेहरा समोर आलाय. या प्रकरणात निलंबित झालेल्या पुणे शहर tehsildar suryakant yewale यांच्या बाबतीत जिल्हा प्रशासनानं त्यांच्या निलंबनाचे आदेशच रद्द करण्याची हालचाल सुरू केली. पण त्यांच्यावर इतके गंभीर आरोप असतानाही ते पुन्हा पुन्हा कसे वाचतायत? त्यांनी याआधी कोणते घोटाळे केलेत आणि खरंच सरकार या भ्रष्टाचाऱ्यांना वाचवतंय का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. पुण्याचे tehsildar suryakant yewale यांच्या प्रकरणानं एक गोष्ट पुन्हा स्पष्ट झाली की अधिकारी जितका भ्रष्ट तितकाच तो राजकारण्यांचा लाडका. नागपूरहून पुण्यासारख्या मोठ्या शहरात अशा अधिकाऱ्याला कोणी आणि का आणलं हेच लोकांना समजत नाही. इतके गंभीर आरोप असतानाही त्यांना कार्यकारी पद कसं दिलं गेलं? यामागे कोणाचं राजकीय छत्र आहे असा प्रश्न आता सगळ्यांच्याच मनात आहे. सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट आदेश दिलेत की अशा पदांवर बदल्या करताना कोणताही राजकीय हस्तक्षेप होऊ नये म्हणून नागरी सेवा मंडळ ही स्वतंत्र यंत्रणा असायला हवी. पण मग येवले या प्रकरणात ती यंत्रणा कुठं होती? तिला वगळूनच त्यांची बदली झाली का? आणि जर नागरी सेवा मंडळानंच शिफारस केली असेल तर त्यांच्या सदस्यांवर चौकशी होणार का, असं अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी ठणकावून विचारले. म्हणजे एकूणच येवले प्रकरणानं प्रशासन आणि राजकारणातील साटलोट पुन्हा एकदा उघड केले. आता बघा, या suryakant yewale यांची गोष्टच जरा वेगळी आहे. 2001 साली राज्यसेवा परीक्षा दिली, 361 गुण मिळाले आणि अपंग म्हणजेच कर्णबधीर कोट्यातून पास झाले. मग लोकांचा प्रश्न असा आहे की खरंच हे कर्णबधीर आहेत का? आणि जर नसतील तर ते अगदी पूजा खेडकर सारखं प्रकरण ठरेल, कारण याआधी यांनी सर्वसाधारण गटातून परीक्षा दिली होती असं सांगितलं जातंय. आता गंमत बघा, त्या काळात म्हणजे 2001 साली MPSC घोटाळा मोठ्या प्रकारात गाजला होता. तब्बल 398 उमेदवारांच्या उत्तरपत्रिका बदलल्याचा आणि प्रत्येकाकडून 3 ते 5 लाख रुपये घेतल्याचा आरोप झाला होता. इतकंच नाही तर मुंबई हायकोर्टालाही यात हस्तक्षेप करावा लागला आणि सगळ्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या. आता अशा गोंधळातून, अशा शंकेच्या पार्श्वभूमीवर सेवा सुरू केलेल्या अधिकाऱ्याकडून चांगल्या वर्तणुकीची अपेक्षा कशी करता येईल? आता बघा मंडळी, या suryakant yewale यांचं भ्रष्टाचाराचं करिअर म्हणजे अगदी चित्रपटालाही लाजवेल असं आहे. 2011 साली नागपूरच्या उमरेड इथे हे साहेब तब्बल 10,000 रुपयांची लाच घेताना पकडले गेले होते. एवढंच नाही तर त्यांच्यावर तब्बल 6 दोषारोपपत्र ठेवण्यात आली, पण चौकशीचं काय झालं याचा काहीच पत्ता नाही. त्यानंतर गडचिरोलीला हजर राहिले नाहीत म्हणून निलंबन झालं, पण सेटिंग लावून परत ते नोकरीवर रुजू झाले. पुढे 2014 मध्ये चंद्रपूर जिल्ह्यातल्या सिरोंचा येथे कोतवाल भरती प्रकरणात प्रत्येक उमेदवाराकडून 2 ते 2.5 लाख रुपये घेतल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. हा प्रकार इतका गाजला की नक्षलवाद्यांनीही अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना सोडणार नाही अशी धमकी दिली.
पण साहेब कुठं थांबायचंय? 2016 मध्ये पुन्हा पुणे विभागात बदली झाली. मंत्रालयातून सेटिंग करून पुणे जिल्हा पुरवठा अधिकारी म्हणून पोशाख चढवला. त्यानंतर इंदापूर तहसीलदार म्हणून रुजू झाले आणि 58 सहकारी जमिनींचं अनियमित वाटप, वाळू माफियांशी संगनमत सगळं काही त्यांनी केलं. अखेर जिल्हाधिकाऱ्यांनी निलंबन केलं. पण महत्वाचं म्हणजे 14 वर्षांच्या या कारकिर्दीत 7 वेळा भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप त्यांच्यावर झाले आणि प्रत्येक वेळेला सेटिंग लावून हे वाचले. मोबोज हॉटेल जमीन घोटाळा, आंदोलने झाली पण निष्कर्ष काहीच नाही. इतकंच काय तर मुंढवा जमीन घोटाळ्यातही अमेडिया कंपनीला फायदा करून देण्यासाठी हे साहेब फारच सक्रिय होते, असं माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार सांगतात. म्हणजेच थोडक्यात काय तर भ्रष्टाचाराचं जाळं विणण्यात येवले हे खरंच एक्सपर्टच निघाले. मग मंडळी, प्रश्न असा पडतो की असंच जर भ्रष्टाचार सुरूच राहिला तर जनतेने काय करायचं आणि यांना वाचवतो कोण? कारण कोणाचा पाठिंबा असल्याशिवाय हे एवढे गुन्हे होऊ शकत नाहीत, असंच या प्रकरणावरून तरी दिसतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.